सार्थ श्री दासबोध दशक 18 समास 9 निद्रा निरूपण. श्रीराम वंदूनी आदी पुरुष बोलो निद्रेचा विलास. निद्रालिया सावकाश जाणार नाही. निद्रेने व्यापली काया आळसांग मोडे जांभया. तेणे करिता बैसावया धीर नाही. कडकडा जांभया येती, चटचटा चटक्या वाजती, डकडका डुकल्या देती सावकाश. एकाचे डोळे झाकती, एकाचे डोळे लागती, एक ते वचकोन पाहती चहूकडे. एक उचलोन पडिले, तीही ब्रह्मविणे फोडिले, हुडकाचे तुकडे झाले सुधी नाही. एक टेकोन बैसले, तेथेची घोरो लागले, एक उताणे पसरले सावकाश. कोणी मुरकुंडी घालिती, कोणी कानवडे निजती, कोणी चक्री फिरती चहूकडे. एक हात हालविती, एक पाय हालविती, एक दात खाती करकराटे. एकांची वस्त्रे निघाली गेली, ते नागवीच लोळू लागली, एकांची मुंडासी गडबडली चहूकडे. एक निजेली अव्यावेस्ते, एक दिसती जैसी प्रेते, दात पसरुनी जैसी भूते वाईट दिसती. एक ओसणतची उठिले, एक अंधारी फिरो लागले, एक जाऊन निजले उकरड्यावरी. एक मडकी उतरिती, एक भोई चाचपती, एक उठोन वाटा लागती भलतीकडे. एक प्राणी ओसणाती, एक फुंद फुंद रडती, एक खदखदा हासती सावकाश. एक हाका मारू लागले, एक बोंबलीत उठले, एक वचकोन राहिले आपुले ठाई. एक क्षणक्षणा खुरडती, एक डोई खाजविती, एक कढो लागती सावकाश. एकाच्या लाळा गळाल्या, एकाच्या पिका सांडल्या, एकी लघुशंका केल्या सावकाश. एक राऊत सोडिती, एक करपट ढेकर देती, एक खा करुनी थुंकिती भलतीकडे. एक आगती, एक ओकिती, एक खोकिती, एक शिंकिती, एक ते पाणी मागती निदसुऱ्यास्वरे. एक दुःस्वप्ने निर्बुजले, एक सुस्वप्ने संतोषले, एक ते गाढ मुढी पडिले सुषुप्ती मध्ये. इकडे उजेडाया झाले, कोणी पढणे आरंभिले, कोणी प्रातस्मरामी मांडिले हरी कीर्तन. कोणी आठविल्या ध्यानमूर्ती, कोणी एकांती जप करीती, कोणी पाठांतर उजळीती नाना प्रकारे.
नाना विद्या नाना कळा आपलाल्या शिकती सकळा तानमाने गायन कळा एक गाती. मार्गे निद्रा संपली पुढे जागृती प्राप्त झाली व्यवसायी बुद्धी आपली प्रेरिते झाले. ज्ञाता तत्वे सांडून पळाला तुर्ये पलीकडील गेला आत्मनिवेदने झाला ब्रह्मरूप. इति श्रीदासबोधे गुरुशिष्य संवादे निद्रा निरूपण नाम समास नववा. श्रीराम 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 श्रीराम.